मंडळी नमस्कार. आज आम्ही आलो आहोत गोंदेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी. बऱ्याच वर्षापासून सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर पाहायचे मनात होते आणि आज तो योग आला आहे. मंदिर तटबंदीच्या दक्षिणेकडील प्रवेशद्वाराने आत प्रवेश करताच सुंदर आखीव रेखीव मंदिर नजरेस पडतं. गोंदेश्वर मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचे मंदिर आहे. हेमाडपंथी शैलीतील आणि बांधकामाचा उत्तम नमुना असलेले 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेलं हे मंदिर. गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीच्या चार उपदिशांना पार्वती, सूर्य, विष्णू आणि गणपती यांची मंदिरे आहेत. पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैव पंचायतन म्हटले जाते. दिनांक 4 मार्च इसवी सन 1909 रोजी भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. मुख्य मंदिराच्या पुढ्यातच नंदी मंडप आहे. शिल्पकामाने कोरून काढलेला हा नंदी मंडप खुला मंडप या प्रकारात मोडतो. मंदिराला सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेलं मंदिराचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम असं कोरीव कामाने सजवलेलं आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. गर्भगृहात रेखीव शिवपिंड आहे. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवतेवर अभिषेक केल्यानंतर ते वाहून जाणारे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते. तिथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले दिसते. बऱ्याच मंदिरात आपल्याला गोमुख शिल्पित केलेले दिसते आणि त्यातून ते जल बाहेर येते. गोमुखातून आलेलं जल हे पवित्र मानले जाते, परंतु हे गोमुख इसवी सनाच्या 13व्या शतकानंतर दिसू लागते. त्याआधी मकर प्रणाल अर्थात मगरीचे तोंड कोरलेलं दिसते.
आणि ते पवित्र जल मगरीच्या तोंडातून बाहेर पडत असते. मगर हे गंगेचे वाहन आहे. त्याच्या तोंडातून येणारं जल हे गंगाजल हे सांगण्यासाठी मगरीचे गंगेचे असलेले नाते स्पष्ट करण्यासाठी मकर मुख कोरलेले दिसते. मंदिराच्या पूर्व दिशेला सुंदर असा स्वर्ग मंडप पाहायला मिळतो. खिद्रापुराच्याच स्वर्ग मंडपाची लहानशी पुनरावृत्ती छतावर केलेली आढळते. खिद्रापूरचा स्वर्गमंडप हा तर अतिशय सुंदर आणि तो सभामंडपाच्या अगोदर त्याला अगदी लागूनच. त्या मानानं गोंदेश्वराचा स्वर्गमंडप हा मंदिरापासून थोडासा लांबच, पण याचेही सौंदर्य अजिबात उणावत नाही. यातून निळ्याशार आकाशाची निळाई फारच सुंदर दिसत होती. आता सूर्य कधी मावळतीला आला समजलेच नाही. मंदिर पाहण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तसा वेळ कमीच पडला होता. त्यामुळे पुन्हा एकदा या मंदिराच्या भेटीला यावे लागणार आहे. तुर्तास थांबूया आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.